कोकणात शेती करताना पूर्वीच्या काळी एकमेकांच्या मदतीला अख्खं गाव जात असे. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती कोकणातून आता हद्दपार होत चालली आहे. मात्र संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावातील शेतकऱ्यांनी या परंपरेला स्पर्धेचं रूप देत ती जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलाय. कोकणात अपुऱ्या मनुष्यबळाअभावी लागवड करणं अनेकांना अवघड जातं. संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावातील तीन वाड्या एकत्र येतात, ज्यामध्ये उजगावकरवाडी, किंजळकरवाडी आणि धुळपवाडी या वाड्यांचा समावेश असतो. या वाड्या एकत्र येऊन सामुदायिक लावणीची स्पर्धा आयोजित करतात. कडवई गावातील शेतकरी आपली अवजारं आणि बैल जोड्या घेऊन एकत्र येतात. आसपासच्या गावातील मिळून एक दोन नाही तर तब्बल पन्नास ते साठ बैल जोड्या एका रांगेत उभ्या राहतात. या बैल जोड्या संपूर्ण शेत नांगरतात. त्या नांगरलेल्या शेतात महिला आणि पुरुष भाताची लावणी करतात. जी शेती दहा माणसं दहा दिवस खपली तरी पूर्ण होणार नाही, ती शेती अर्ध्या तासात पूर्ण होते. यानंतर लावणी झालेल्या भागाभोवती लोखंडी कुंपण उभारलं जातं. या कुंपणाबाहेर जी मोकळी जागा असते त्या भागामध्ये बैल जोड्यांच्या स्पर्धा सुरू होतात. हाच या स्पर्धेचा सगळ्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. जी बैलजोडी कमीत कमी वेळेमध्ये कुंपणाभोवतीचं अंतर पूर्ण करेल ती जोडी विजयी घोषित केली जाते.
हा, अशा स्पर्धा व्हाव्यात आणि प्रत्येकाचा प्रत्येकाला वाटलं पाहिजे की आपण आपला नंबर आला पाहिजे आणि नंबर आला की कसं सर्वांना सर्व जरा आनंद असतो, तो आनंद आला पाहिजे सर्वांना.
ही स्पर्धा बघण्यासाठी तुफान गर्दी होते. अनेक जण झाडावर चढून ही स्पर्धा बघतात. या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक जण एकत्र येतात, त्यातून माहितीची देवाणघेवाण होते, एकमेकांसाठी काम केल्यानं ऋणानुबंध वाढतात आणि वाड्यांमधील संबंध अधिक वृद्धिंगत व्हायला मदत होते. लक्ष्मीकांत घोणसे पाटील, Saamana ऑनलाईन, गुहागर.